कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशनमार्फत होणाऱ्या गडहिंग्लज ग्रामीण लीग फुटबॉल स्पर्धेसाठी यावर्षी पाच संघांनी नोंदणी केली आहे. त्यामध्ये गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशन अ, गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशन ब, काळभैरी रोड फुटबॉल क्लब, संयुक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फुटबॉल क्लब आणि सॉकर ट्रेनिंग सेंटर यांचा समावेश आहे. यंदाही गडहिंग्लज युनायटेडने आपले दोन्ही संघ मैदानात उतरवले आहेत. गडहिंग्लज, आजरा, चंदगड आणि भुदरगड तालुक्यासाठी KSA मार्फत ही फुटबॉल लीग घेतली जाते. रविवारपासून संघ आणि खेळाडू नोंदणीची प्रक्रिया सुरू झाली आहे. गतवर्षीप्रमाणेच यंदाही ऑनलाईन पद्धतीनं नोंदणी झाली. संघ नोंदणी, लीग प्रवेश फी आणि खेळाडू नोंदणी असे प्रत्येक संघाला 8,000हून अधिक रक्कम भरावी लागली. गतवर्षी चार संघांनी नोंदणी केली होती. यंदा त्यात एका संघाची भर पडली आहे. दर शनिवारी आणि रविवारी साखळी पद्धतीनं या स्पर्धा होणार आहेत. या स्पर्धेत सर्वाधिक सहा वेळा विजेतेपद पटकावलेल्या गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशननं नेहमीप्रमाणे अ आणि ब असे दोन संघ कायम ठेवले आहेत. या संघाचे Kolhapur आत आठ खेळाडू मानधन तत्वावर खेळत आहेत. तरीही आपले दोन्ही संघ राखत तब्बल 36 खेळाडूंची नोंदणी केली आहे. काळभैरी road club, soccer training centre यांचा प्रत्येकी एक संघ खेळणार आहे. भीमनगर परिसरातील दोन संघांनी एकत्र येऊन संयुक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्लब म्हणून नोंदणी केली आहे. खेळाडू नोंदणी फुटबॉल क्षेत्रात उत्सुकता होती. नोंदणीचा टप्पा संपल्यानंतर सर्वांना स्पर्धेची उत्कंठा लागून राहिली आहे.